संभाजीराव भिडे गुरुजी यांचं पोलादपूरमध्ये ठिकठिकाणी स्वागत. शनिवारी पहाटे धारातीर्थ गडकोट मोहीम सुरू. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र उमरठ इथून शनिवारी सकाळी सुरू होणाऱ्या धारातीर्थ गडकोट मोहिमेसाठी दुपारी साडेचार वाजता पोलादपूर तालुक्यात संभाजीराव भिडे गुरुजी यांचं आगमन झाल्यानंतर ठिकठिकाणी त्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. शनिवारी सकाळी धारातीर्थ गडकोट मोहीम सुरू होणार आहे. कापडे बुद्रुक व पितळवाडी इथं शिवप्रेमी ग्रामस्थ तसेच महिला त्यांच्या मोठ्या उपस्थितीमध्ये स्वागत स्वीकारून धारकरी मावळ्यांच्या शिस्तबद्ध नियोजनात संभाजीराव भिडे गुरुजी श्री क्षेत्र उमरठ इथे रवाना झाले. उमरठ इथं हजारो धारकऱ्यांसमवेत भिडे गुरुजी यांनी नरवीर तानाजीराव मालुसरे शेलार मामा यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं आणि प्रदक्षिणा घातली. यावेळी नरवीर तानाजीराव मालुसरे यांच्या तेराव्या वंशजांच्या मातोश्री शीतल मालुसरे यांनी भिडे गुरुजींसोबत संवाद साधला. कापडे बुद्रुक इथं अजय सलागरे, नारायण साने, निवृत्ती उत्तेकर, ज्ञानेश्वर सकपाळ, असंख्य शिवप्रेमी ग्रामस्थ तसेच महिलांनी स्वागत केलं. पितळवाडी इथं ढवळी कामथी सावित्री चालक मालक वाहतूकदार संघटनेकडून संभाजीराव भिडे गुरुजी यांचं धुमधडाक्यात स्वागत करण्यात आलं. वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष काशीनाथ कुंभार, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान प्रतिष्ठान पोलादपूर तालुका अध्यक्ष दीपक उत्तेकर, शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, विभाग प्रमुख संजय मोदी, उबाठा सेना तालुका प्रमुख अनिल मालुसरे, उपसभापती सुमन खेडेकर, सुमन केसरकर, सुमन कुंभार, अर्चना कुंभार तसेच असंख्य मान्यवर या स्वागतासाठी उपस्थित होते. शुक्रवारी सायंकाळी उशिरा रायगड जिल्हा अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि रोहयो खारलँड व फलोत्पादन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत श्री क्षेत्र उमरठ इथं श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख मार्गदर्शक संभाजीराव भिडे यांची भेट घेऊन पुढील नियोजन व कार्यक्रमाच्या रूपरेषेबाबत चर्चा करण्यात आली. शनिवारी सकाळी धारातीर्थ मोहिमेसाठी हजारो धारकरी नरवीर तानाजीराव मालुसरे समाधीस्थळी अभिवादन करून श्री क्षेत्र उमरठ इथून श्रीदेवी तुळजाभवानीची आरती झाल्यानंतर साखर येथे नरवीर सूर्याजीराव मालुसरे समाधीस्थळी तसेच कारगिल शहीद तानाजी बांदल यांच्या समाधीस्थळी धारकरी मंडळींना पुढील मार्गक्रमण करण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे. प्रतिनिधी शैलेश पालकरसह Tej Marathi news, पोलादपूर, रायगड.
नमस्कार, मी तेजस शिवरकर. आज आज आम्ही या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची भूमी म्हणजेच पुरंदर भूमी या ठिकाणाहून या ठिकाणी आलेलो आहोत, नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधीभूमीमध्ये. ही आमची जवळपास पाचवी सहावी मोहीम आहे. गेले दहा ते बारा वर्ष झालं पुरंदरच्या पुरंदरच्या तालुक्यामध्ये ही संभाजीराव भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनावरती आम्ही देवदेशन धर्माचं काम करतो. गडकोट मोहीम करणं म्हणजे तसे शेकडो उपक्रम आहेत प्रतिष्ठानचे, पण त्यातला सगळ्यात मोठा जो महामृत्युंजय प्राप्त करण्याचा जो हे मंत्र आहे तो प्राप्त होतो त्या गडकोट मोहिमेच्या माध्यमातून. देवदेश आणि धर्मासाठी त्याग करण्याची ही वृत्ती निर्माण व्हावी आणि आपल्याला जे काही स्वातंत्र्य मिळले, जे काही स्वराज्य मिळले, हे ज्या बलिदानातनं मिळलेले आहे, ज्या त्यागातनं मिळेल, त्याची कुठेतरी अनुभूत अनुभूती या तरुण पिढीला व्हावी आणि पुढच्या जे काही कार्यभाग आपला शिल्लक आहे त्यातनं आपल्या देवदेश धर्माचं कार्य करण्याची प्रतिष् सामर्थ्य प्राप्त व्हावं, याच्यासाठी धारातीर्थ गडकोट मोहीम आम्ही या ठिकाणी करत असतो. कुठलीही सोय आम्ही त्या ठिकाणी पाळत नाही. जे काय अन्न, वस्त्र, पाणी, निवारा आहे किंवा राहण्याची सोय ती सगळी आमच्या पाठीवरती असती आणि अशा प्रकारे आम्ही शेकडो धारकरी, हजारो धारकरी गडकोट मोहिमेमध्ये दरवर्षी येत असतो. धन्यवाद.